Nagar urban multistate cooperative बँकेचे लायसन्स 4 ऑक्टोबर 2023 रोजी रिझर्व्ह बँक ऑफ India ने रद्द केले. 4 ऑक्टोबर 2023 पर्यंत जवळजवळ 820 कोटी रुपये थकबाकी आहे. संशयित ठेवीदारांना 6 डिसेंबर 2021 पासून ठेवी परत मिळालेल्या नाहीत. हजारो ठेवीदारांचे 350 कोटी रुपये बँकेत अडकलेले आहेत. नगर अर्बन बँकेवरील रिझर्व्ह बँकेच्या कारवाईमुळे आपल्या आणि इतरही अनेक गोरगरीब लोकांच्या या ठेवी अडकलेल्या आहेत. SIT मार्फत तपास सुरू असला तर तो धीम्या गतीने सुरू आहे. आरोपी समाजात उजळ माथ्याने फिरत आहेत आणि कायद्यालाच आव्हान देत आहेत. पुण्यात एका मोठ्या बिल्डरच्या मुलाने दारूच्या नशेत अपघात करून दोन निष्पाप तरुणांचा बळी घेतला. यात जनभावना तीव्र असल्याने पोलिसांनी तातडीने गुन्हा नोंदवून आरोपींची धरपकड केली. याच पद्धतीने अर्बन बँकेच्या गोरगरीब ठेवीदारांच्या भावना आहेत. तरी सरकारने या विषयावर गंभीरता दाखवून आरोपींवर कायदेशीर कारवाई करावी आणि ठेवीदारांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी जागृत सभासद राजेंद्र चोपडा यांनी केली. त्यांनी मुख्यमंत्री eknathshinde, गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आदींना या संदर्भात पत्र पाठवले आहे. भाजप नेते या घोटाळ्यात अडकलेले आहेत. त्यामुळे राजकीय दबावाला बळी न पडता गृहमंत्री devendrafadnavis यांनी कारवाईची धमक दाखवली पाहिजे आणि गोरगरीब ठेवीदारांना न्याय मिळवून दिला पाहिजे अशी मागणीही त्यांनी या पत्रात केली आहे. आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्या मालमत्ता जप्त करून कारवाई न केल्यास आपल्याला नाईलाजास्तव हायकोर्टात दाद मागावी लागेल आणि त्यामुळे होणाऱ्या परिणामांची जबाबदारी सर्वस्वी आपणावर राहील याची नोंद घ्यावी असेही चोपडा यांनी या पत्रात नमूद केले आहे.
नमस्कार, मी Rajendra Chopra, Nagar urban cooperative multistate schedule बँकेचा सभासद आहे, ठेवीदार आहे, खातेदार आहे. या बँकेला 113 वर्ष स्थापन होऊन झालेली होती आणि सदर बँक <clears throat> 4/10/2023ला तिचं रिझर्व्ह बँक ऑफ India ने लायसन्स रद्द केलेलं आहे. त्याचं कारण की सदर बँकेवर भारतीय जनता पार्टीचे स्वर्गीय खासदार दिलीप गांधी हे निवडून आले आणि सन 2014पासून त्यांचा कारभार सुरू झाला व तेव्हापासून त्यांनी हळूहळू बोगस कर्ज प्रकरणं करायला सुरुवात केली आणि त्या सुरुवातीपासून त्या खोट्या कर्ज प्रकरणात, बेकायदेशीर कर्ज प्रकरणामुळे बँक हळूहळू अधोगतीला लागली. मल्टीस्टेट बँक करताना राज्याच्या बाहेर सदरच्या बँकेला शाखा झाली पाहिजे, तशी त्यांनी सुरतला शाखा आहे असं सांगितलं, परंतु स्वतः खासदार असल्यामुळे मल्टीस्टेट अथॉरिटी दिल्लीला जाऊन त्यांनी त्यांचा दबाव वापरून, त्यांच्या पदाचा गैरवापर करून त्या ठिकाणी मल्टीस्टेट बँक करून आणली. परंतु आजपर्यंतही सुरतला म्हणजेच महाराष्ट्राच्या बाहेर कुठलीही बँक तिथं त्यांची ब्रँच स्थापन झालेली नाही.
आणि 2014पासून ज्या ज्या वेगवेगळ्या वाईट पद्धतीने, बोगस कार्यपद्धतीने कागदपत्र अपूर्ण असताना त्यांनी कर्ज प्रकरणे मंजूर केली. अत्यंत वाईट घटना अशा घडल्या त्या 2018-19 नंतर. 2017-18 नंतर ज्या पद्धतीने बोगस कर्ज प्रकरणे केली आणि 2018-19 नंतर जर त्यांनी इतका धुमाकूळ घातला की काही काही ठिकाणी त्यांनी ज्या काही कर्ज प्रकरणामध्ये आपण जे तरलता म्हणून जे जामीन घेतो किंवा <clears throat> जमिनी किंवा प्रॉपर्टी किंवा मॉर्गेज करून घेतो, सदर ठिकाणी रत्नागिरी कोकणासारख्या डोंगर जमिनी घेतलेल्या होत्या आणि अधिकाऱ्यांना डोळे वटारून स्वतःच्या खासदारकीचा दबावाचा गैरवापर केला आणि अत्यंत बोगस कर्ज वाटप त्यांनी केलं आणि अत्यंत गैरमार्गाने कर्ज वाटप करताना वेगवेगळे फंड्स वेगवेगळ्या ह्या खात्यातून त्या खात्यात, त्या खात्यातून त्या खात्यात परस्पर वळविले. त्यांना काही बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा साथ दिलेली आहे. आणि आम्ही बँक बचाव समितीने सदरच्या गोष्टीसाठी <clears throat> वेगवेगळ्या अथॉरिटीजकडे तक्रारी दिलेल्या होत्या आणि मग बँकेचं फॉरेन्सिक ऑडिटला सुरुवात झाली. त्या फॉरेन्सिक ऑडिटमध्ये 105 आरोपी सापडलेले आहेत, परंतु अद्यापही त्याच्यामध्ये बरेचसे अकाउंट होल्डर असे आहेत की ज्यांची नावं घेतली गेलेली नाही व त्या अकाउंट होल्डरची नावं न घेतल्यामुळे ती लोकं आरोपी करावायची आहेत. सदरच्या 105 लोकांच्या आरोपी जे पोलिसांनी केलेले आहेत त्याच्यामध्ये काही निरपराध व्यक्तीसुद्धा आहेत, त्यांची नावं आलेली आहेत. आमची बँकेचे सभासद व ठेवीदार यांच्या वतीने रोजच ही मागणी आम्ही फॉरेन्सिक ऑडिट डिपार्टमेंटच्या अहवालाप्रमाणे माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक, आर्थिक गुन्हे शाखा अहमदनगर व राज्याच्या सर्व मोठ्या अधिकाऱ्यांकडे आणि पदाधिकाऱ्यांकडे मागत असतो, लेखी पत्राने दिलेले आहेत. विशेष करून माझी एकट्याची कमसे कम 30 ते 40 पत्रे रजिस्टरनी आणि बाय मेलने माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम, माननीय एकनाथजी खडसे, माननीय चीफ सेक्रेटरी होम डिपार्टमेंट, माननीय पोलीस महानिरीक्षक नाशिक विभाग, माननीय नरेंद्रजी मोदी पंतप्रधान, माननीय अमितजी शाह, माननीय सहकार खात्याचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत व मल्टीस्टेट अथॉरिटीचे दिल्लीचे मेन संचालक, ह्या सर्वांना आम्ही रजिस्टर एडीने आणि मेलने पत्र दिलेले आहेत, तक्रारी दिलेल्या आहेत. बँकेतला इतका मोठा भ्रष्टाचार स्वर्गीय दिलीप गांधी आणि त्यांच्या परिवाराने केलेला आहे आणि त्यांच्या परिवाराने केलेल्या गैरमार्गाने जो प्रकार घडलेला आहे, ज्याच्यामुळे बँक बंद पडलेली आहे. आणि ज्या लोकांची लायकी 10 लोकांची, त्यांना 2-2, 3-3, 4-4 कोटी रुपये कर्ज वाटप केलेले आहे. काही ठिकाणी तर असा प्रकार केलेला आहे की कर्ज वाटप आधी आणि नंतर कागदपत्राचे अर्ज पूर्तता करून घेतलेली आहे. इतके भयानक प्रकार आम्ही माहिती काढली आणि पोलिसांच्या समोर आम्ही सदरची सर्व कागदपत्र दिली आणि आजही आम्ही दाखवत आहोत. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना आम्हाला हे लक्षात आलेले आहे की दिलीप गांधी साहेब तर वारले, परंतु त्यांचं संपूर्ण कुटुंब आणि त्यांचे नातेवाईक यामध्ये गुंतलेले आहेत. बँकेचे सर्व प्रकारचे नवीन फर्निचरचे कामं देताना, इतर कोणतेही कामं देताना किंवा बँकेसाठी ब्रँचेसमध्ये खरेदी करताना सर्व लोकांना भ्रष्टाचारी मार्गाने कामं दिलेली आहेत व बँकेला इतका मोठा <clears throat> तोटा झालेला आहे. आज 300 कोटी रुपयाचे लोकांच्या ठेवी या ठिकाणी आहेत, त्या दिल्या गेलेल्या नाही. त्यासाठी आमचा प्रयत्न आहे व श्री देवेंद्रजी फडणवीस व नरेंद्रजी मोदी व श्री अमितजी शहा यांना विशेष करून माझी याकडे मागणी आहे की ना खाऊंगा ना खाने दूंगा, ना भ्रष्टाचार मैं खपवून घेणं जाणार नाही असं सांगतात, परंतु इतका मोठा भ्रष्टाचार होऊन इतक्या राज्यभर याच्या बातम्या येऊन वेगवेगळ्या वर्तमानपत्रात होऊन त्या फडणवीस साहेबांना याच्याकडं लक्ष द्यायला वेळसुद्धा नाही, ढुंकून पाहत नाही. काल परवा पुण्यामध्ये श्री अगरवाल नावाच्या एका बिल्डरच्या मुलाने ॲक्सिडेंट केला तर गेले 5-6 दिवस सगळे वर्तमानपत्र, दिवसभर टीव्हीचे सगळे चॅनल.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.